नमस्कार, जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र. या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी पहाटे 5 वाजता धम्मपाठ या कार्यक्रमाचं आयोजन परशुराम वाडेकर आणि उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी ठेवलेलं आहे. गेले 19 वर्ष हा धम्मपाठ कार्यक्रम आम्ही सातत्याने करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी निवडणूक आली किंवा इलेक्शन आली, लोक कार्यक्रम ठेवतात एखाद दुसरा, परत ते ठेवत नाही. पण आम्ही मात्र 19 वर्ष झालं पूर्ण बुद्ध पौर्णिमा ही अत्यंत वेगळ्या आगळ्या पद्धतीने साजरी करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी यावर्षी धम्मपाठ कार्यक्रमामध्ये सकाळी पहाटे 5 वाजता किमान 5000च्या पुढं धम्मबांधव पांढरे शुभ्र कपडे परिधान करून उपस्थित राहतात. कोणाला निमंत्रण न येता ते उपस्थित राहतात. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्ही त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. हा कार्यक्रम नॉन पॉलिटिकल असतो. पॉलिटिकल काही धम्माची चर्चा होते आणि धम्माच्याच विषयावर प्रवचन, धम्मवंदना असे विविध कार्यक्रम होतात. सकाळी 5 वाजता हा होणारा आमचा पहिला कार्यक्रम आहे की गेले 19 वर्ष लोक मोठ्या संख्येने येतात. यावर्षी इंडियन आयडॉलमध्ये जे सहभागी झाले होते त्या सगळ्या कलावंतांना आम्ही संधी दिलेली आहे. आणि यावर्षी ती बाबासाहेबाची जुनी गाणी, धम्मावरची, बुद्धाची जुनी गाणी आणि आणखीन एक वेगळी गाणी या निमित्ताने त्या ठिकाणी होणार आहे. या निमित्ताने महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका की ज्यांनी माझ्या भीमाचं नावाचं कुंकू लाविलं रामानं असं गाणं ज्यांचं आहे आणि अनेक गाणे ज्यांचे प्रसिद्ध झाले त्या सुषमा देवी यांना यावर्षीचा बाबासाहेब आंबेडकर सन्मान पुरस्कार आम्ही तो देणार आहोत. तसेच UPSC परीक्षा आता नुकतीच झाली, त्यामध्ये आमची कन्या वृषाली ही IAS झाली, त्यामुळं तिचाही सत्कार आम्हीच ठेवलेला आहे. त्यामुळे समाज बांधवाच्या वतीने IAS झाल्यामुळं पहिल्याच ह्याच्यामध्ये ती IAS झाली, आम्हाला खूप आनंद आहे. तर ह्या ज्या अनेक विद्यार्थ्यांचा गुणवंत त्या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत. खीरदान आहे, एक असा आगळा वेगळा कार्यक्रम मोठ्या आनंद उत्सवाने कार्यक्रम होतो. या कार्यक्रमामध्ये सगळे अधिकारी वर्ग, नोकरदार वर्ग, नागरिक उपस्थित राहतात. तसंच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गेटला विपश्यना विहार उपमहापौर सुनीता वाडेकरांनी बांधलेले खूप देखणं विहार आहे, जिथं आता विपश्यना सुरू आहे. तर त्या विहारावर देखील धम्मसंध्या कार्यक्रम आहे. यामध्ये आम्ही जोंधळे नावाचे नाशिकचे कलावंत आहे ते येणार आहेत आणि तिथं देखील सुषमा देवीची गीतं या ठिकाणी होणार आहे. तिथंही सांस्कृतिक कार्यक्रम, धम्मवंदना, खीरदान असा धम्मसंध्याचा कार्यक्रम आहे. सकाळी धम्मपाठ, संध्याकाळी धम्मसंध्या असा वेगळा आगळा कार्यक्रम आम्ही डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने ठेवलेला आहे. तर तमाम पुणेकरांना आमची विनंती आहे, धम्म बांधवांना विनंती आहे की या दोन्ही कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही नम्र.